शासकीय सेवेत असतानाही तिसरं अपत्य जन्माला घालणं एका सहाय्यक आयुक्ताला चांगलंच भोवलेलं आहे. पिंपरी चिंचवडमधील सहाय्यक आयुक्त श्रीनिवास दांगट यांना थेट सेवेतूनच कमी करण्यात आलेलं आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे आयुक्त शेखर सिंह यांनी ही कारवाई केलेली आहे. सर, या कारवाईनंतर अनेक धक्कादायक बाबी सुद्धा समोर आलेल्या आहेत. नेमकी ही कारवाई काय आहे आणि त्यांना सेवेतून आपण का कमी केलेलं आहे?
श्री श्रीनिवास दांगट हे सहाय्यक आयुक्त म्हणून महापालिका सेवेमध्ये कार्यरत होते. खरं तर 2013 साली सरळ सेवेनं ते प्रशासन अधिकारी या पदावर आमच्याकडं त्यांची नियुक्ती झाली. ज्यावेळी त्यांची नियुक्ती झाली त्याचवेळी त्यांनी खरं तर छोट्या कुटुंबाचं प्रमाणपत्र देणं बंधनकारक होतं, परंतु त्यांनी ते त्यावेळी दिलं नव्हतं. दरम्यानच्या काळामध्ये त्यांच्याविषयी काही तक्रारी प्राप्त झाल्या आणि त्यामध्ये त्यांना तिसरा अपत्य असल्याचं आणि त्या ड्यू डेट नंतरचं असल्याचं दावा तक्रारकर्त्यांनी केलेला होता. 2005 जुलैचं जे सामान्य प्रशासन विभागाचं परिपत्रक आहे त्यानुसार 28 मार्च 2006 नंतर जर एखाद्या शासकीय कर्मचारी होऊ इच्छिणाऱ्याला जर तिसरा अपत्य असेल तर त्याला शासकीय नोकरीच मिळत नाही आणि जर ऑलरेडी शासकीय सेवेमध्ये एखादा अधिकारी कर्मचारी असेल आणि त्याला जर अपत्य 28 मार्च 2006 नंतर झालं तर त्याला सेवेतून कमी करण्याची तरतूद आहे. अशी तक्रार प्राप्त झाल्यानंतर श्री दांगट यांची आम्ही खातेनिहाय चौकशी केली. त्यामध्ये सविस्तर त्यांचं म्हणणं पण घेण्यात आलेलं होतं आणि चौकशी आणि ती चौकशीचे जे निष्कर्ष आले त्यानुसार त्यांना तिसरा अपत्य हे 2006 नंतरचं हे सिद्ध झालं आणि त्यामुळं आता महापालिका आयुक्त श्री शेखर सिंह यांनी आदेश काढून श्री दांगट यांना सेवेतून कमी केलेला आहे.
त्यांनी जी माहिती दिली आहे त्या तीन अपत्यांची नेमकी काय काय माहिती या ठिकाणी आपल्याकडं सुपूर्द केलेली आहे?
श्री दांगट यांनी विभागीय चौकशीमध्ये जी माहिती दिलेली आहे त्यामध्ये त्यांना पहिल्या दोन मुली आहेत आणि तिसरा अपत्य जे आहे तो मुलगा आहे. खरं तर 1995 साली त्यांना पहिली मुलगी आहे, दुसरी मुलगी पण साधारण 2001ची आहे, परंतु तिसरा अपत्य जे आहे ते 2011चं आहे आणि ते म्हणजे 2006 नंतरचं असल्यामुळं ते या कारवाईला पात्र ठरले आणि त्यामुळं त्यांना सेवेतून कमी करण्याची कारवाई आम्ही केलेली आहे.
खरं तर तुम्ही ज्या पद्धतीनं माहिती देताय की दोन आधी मुली आहेत आणि तिसरा मुलगा आहे, म्हणजे आत्ता समाजात असे बुरसटलेले विचार खूप पाहायला मिळतात की वंशाला दिवा हवा म्हणून मुली जन्मल्यानंतर सुद्धा मुलगा जन्माला यावा म्हणून अनेकदा तशा प्रकारचे प्रयत्न जे आहेत ते ठिकाणी केले जातात. तर हा तसाच काहीसा प्रकार आहे का? तसं बोललं जातंय की वंशाला दिवा हवा म्हणून ह्या शासकीय अधिकाऱ्यांनी तिसरं अपत्य जन्माला घातलं.
याबाबत नक्की सांगता येणार नाही, कारण तिसरा अपत्य जन्माला घालण्यामागचा हेतू त्यांचा काय हा खरं तर प्रशासक म्हणून आम्हाला सांगता येणार नाही. परंतु एक नक्की की तिसरा अपत्य हे 2006 नंतर जन्माला आलेलं आहे. नव्हे ते 2013 साली ज्यावेळी त्यांची सरळ सेवेने नियुक्ती झाली त्याच्या काही एक दोनच वर्ष अगोदर जन्माला आलेला आहे, हे त्यांनी मान्य पण चौकशीमध्ये केलेलं आहे.
चौकशीत त्यांना हा प्रश्न काही विचारण्यात आलेला होता अशा अनुषंगाने, वंशाच्या दिव्याच्या अनुषंगाने?
अशा अनुषंगाने त्यांना प्रश्न विचारण्यात आलेले होते, फक्त त्यांनी तिसरा अपत्य झाल्याचं कबूल केलेलं आहे, एवढंच त्या चौकशी अहवालामध्ये नमूद आहे.
असंही दिसतंय की जवळपास 2022लाच चौकशी पूर्ण झालेली होती. मग हा वेळ काढूपणा गेली 2 वर्ष कशासाठी सुरू होता? त्यांना एक अभय देण्याचा प्रयत्न झाल्याचं बोललं जाते.
नाही, यामध्ये एक तांत्रिक अडचण अशी निर्माण झालेली होती की खरं तर क्लास 1 क्लास 2 अधिकारी जे महापालिकेचे असतात त्यांच्या नियुक्ती प्राधिकारी ही महासभा असते, म्हणजे जनरल बॉडी असते आणि जनरल बॉडीच्या मान्यतेशिवाय एखाद्या क्लास 1 किंवा क्लास 2 अधिकाऱ्याला काढून टाकता येत नाही. आयुक्त म्हणून शेखर सिंह साहेबांनी त्यांना काढून टाकण्याचा निर्णय घेतलेला होता, परंतु आपणा सर्वांना माहिती आहे की गेली 3 वर्ष आपल्याकडं बॉडी अस्तित्वात नसल्यामुळं जनरल बॉडीचे अधिकारसुद्धा माननीय आयुक्तांनाच आहेत. अशावेळी मूळ निर्णय घेणारी व्यक्ती ही तीच आहे आणि त्याच्यावरची जी अपिलेट अथॉरिटी आहे किंवा अपिलीय अधिकारी आहे ती पण नियुक्ती प्राधिकारी म्हणून GB म्हणून माननीय आयुक्तच होते. दोन्ही निर्णय एकाच व्यक्तीने घेणं हे नैसर्गिक न्यायतत्वाला धरून होणार नाही, अशा प्रकारची एक तांत्रिक समस्या निर्माण झाली होती. अर्थात त्याबाबत माननीय आयुक्तांनी हायकोर्टाच्या विधिज्ञाचा अभिप्राय घेण्याचा निर्णय घेतला आणि माननीय उच्च न्यायालयाच्या विधिज्ञाचा अभिप्राय आम्हाला प्राप्त झाल्यानंतर आता हा निर्णय घेण्यात आलेला आहे.
खरं तर वंशाला दिवा हवा या बुरसटलेल्या मागासलेल्या विचाराला अनुसरून समाजात अनेक घटना या ठिकाणी घडतात, परंतु शासकीय अधिकाऱ्यानेच, ते पण सहाय्यक आयुक्तपदी असणाऱ्या अधिकाऱ्यानेच या वंशाच्या दिवा असणाऱ्या बुरसटलेल्या विचाराला खतपाणी घातलंय का, असा प्रश्न सुद्धा या निमित्तानं उपस्थित झालेला आहे. आणि ही बाब पुरोगामी महाराष्ट्राला लाजीरवाणी नक्कीच आहे. नाजिम मुल्ला, ABP माझा, पिंपरी चिंचवड.
हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत, अभ्युत्थानम् अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्.